माशा धरायच्या माशा धरायच्या खायच्या धरायच्या.
जात गेले आपण. <laughs> हो, हो, हो.
मित्राला चारा भगवानच्या भगवानाने चारला मी खायचो.
हां, हां. हां, हो, हो. हेच ते पूर्वीपासून भलती ॲक्टिव्ह बरं काय.
तर मग हं.
हं, असं सगळ्या जायचं, हे करायचं,
हो, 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 हो. माहिती आहे सर मला ते
हां हां.
अंघोळ्या वगैरे ना.
आता माझा विसर पडला पण
अपंगपणा
हां.
अ, सरांना.
हां. पण अपंगपणा
आता
हा?
पूर्वीपासून अ हं.
आता हिंडणं नाही काय नाही आता कुठं हिंड हां हिंडणं बंद झालं
हां.
तरी पूर्वीपासून अपंग होतो तुम्ही असून सुद्धा अपंग होतो ते कधी हे केलं नाही.
पायाचं. हां. हां हां. हां आपण म्हणून काही हां.
नाहीच अगदी.
माझ्या बायकोला मी आत्ता आठवण करून दिली तर ती म्हटली हो ओळखते म्हणे मी त्यांना ते मला
हो, ठीक आहे. हां, हां.
हो हो.
ओळखतात म्हणे.
हां.
पण आता अ,
हो कोण?
यांची प सून.
रानबा कदम रानबा कदम होते का प्राथमिक शाळा होती हातीपुऱ्यावर?
हां. रा रानमार्कात हां.
हां,
हातीपुऱ्यावर शाळा होती.
हातेपुऱ्याव हातेपुऱ्याव
त्यांची मुलगी.
हा.
केशव कदम.
हां हां.
ते माझे मामा केशव कदम.
केशव के केशव कदम माझा मेहुणीचा मुलगा ते.
हां, हां.
असं आहे का? हा ते
हां व्ही के का बी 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 कदम ते मेहुणीचा.
हा व्ही बी कदम केशव कदम माझ्या
हां, हां.
सं संताबाईचा मुलगा हां.
मा मामाची मुलं आहेत ते. हा संताबाईचा मुलगा.
हां, हां, हां.
ते माझी मेहुणी संताबाई.
बरं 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 बरं. ती माझी मामी.
आताची आताची मुलगी ती माझी.
संताबाई माझी मामी.
असं ते संताबाई माझ्या आताची मुलगी
बरं
आणि केशव
मुंबईची.
बरं बरं.
कदमची बहीण धाकटी म मला आहे.
हां हां. हो तुम्हाला आहे.
हां, हां, हां.
हो.
हं.
ते विपुल वगैरे ते आहे की विपुल?
विपुल आहे ना केशव
हां, संग्राम
विपुल विपुल केशव
कदमचा मुलगा विपुल मोठा.
औरंगा औरंगाबादला आहे.
कदमचा मुलगा आहे. केशव कदम लवकर गेला मुलगा फार लवकर.
हां, लवकर गेले.
लवकर गेले ते.
हां, फार लवकर गेले.
हां. व्ही पी कदम व्ही पी कदम आता मुंबईला वार्डर झाला त्यांना चांगलं हां.
तर तेव्हाचे वा वार्ड ऑफिसर होते.
हां.
ते आता रिटायर झाले ते.
हां ऑफिसर होते. हो.
हं.
हं.
तर
नाही हिंडणं आता हिंडणं कसं होईल?
हां,
जाग्यावर.
हे ना होय ना आता वय वर्ष सत्तर म्हटल्यानंतर
हां.
आता
आता विचार साहेबांना विचार लोह्याचं अ, विकले की आहे का म्हणजे एक आहे म्हणे लोह्याचंही.
हां. नाही आहे
हां, हां.
हां.
आहे.
व्यावहारिक वगैरे अगदी नंबर वनची अगदी सगळं पद्धतशीर
हां हो.
हां हां.
काटकसर सगळं करून
आपण कंधारला इकडं खाली ब पुष्कळ लोकायला फ्लॅट दिले महात्मा फुले सोसायटी हां.
हां, हां, हां. हो, हो ना.
हां. पण मला तिथं खंदार आवडत नव्हतं मी घेतलं नाही.
हं, हां, लोहे
मला नांदेडला राहायचं होतं. बापाला मी सांगितलं होतं मला कुठे राहायचं नाही नांदेडला राहायचं म्हणून बाबाला.
हं, हं. मग हां, हां.
अहो बाबा लय मोठा घास गेला म्हणला बाप. मा मला मग कुठंच राहिना म्हणलं मला मा मोठं असं की लहान असं मला नांदेडला राहायचं आहे बाबा.
हां, हां, हां.
हां तिथं ना कंधारला घेऊन आला बाप. कर कर.
आणि ते ते लोह्याला कसं घेतलं तिथं मग?
लव्याला ते नोकरी आली तिथं बदली झाली.
हां, हां.
बदली झाली उगा अर्धा फ्लॅट घेतलं होतं.
हां.
अर्धा फ्लॅट घेतलो मी कलाडी का दोघा घेतला. पुन्हा ते पुन्हा आता राहत राहत काय झाले एक किसनराव चव्हाण आलं मराठ्याचं.
कल्लाळी ते आपलं एक त्याचं हां.
ते आठ फ्लॅट मला ऐकायचं मग त्यांना आठ फ्लॅट आम्हाला मला दिले.
हां.
मी आठ फ्लॅट घेतले ते.
आणि ते केवढ्याला त्यावेळेस मिळालं?
मग ते मी पाच पाच हजाराला घेतले होते.
हां.
तर सात सात हजाराला विकून टाकले.
हां.
एक फ्लॅट नफ्यात राहिलं ते. मग ते बी ते बांधला मग.
हां, हां. हां.
मग आता जुना हां हो आणि जुना ते अर्धा विकून टाकला.
तिथे बांधकाम मला माहीत होतं. बघलो तिथे हां. हं, हं, हं.
हां.
ते आहे आहे एक आहे ते आहे बारा खोल्या तिथं.
एक आहे वाटतं. हं. बरं बरं.
हां.
भाड्याने दिल्यात की
दिल्या ते विकासांपेक्षा आहे.
हां हां हां.
हां.
हं?
भाड्याने दिलेत.
भाड्यानं दिले हां.
भाड्याने दिल्यात.
तुमच्याकडे मित्र तुमचे मित्र घेऊन यायले.
हां हां हां. हं.
मी आता रोड घेऊन निघालो म्हणले.
हं, हां हां.
हो यायले ते शाळा सुटली आता.
खूप समाधानी अगदी मस्त अगदी दोन्ही पोरं अगदी सर्व्हिसला नाती नातू आणि पणतू हां.
हां. हां मस्त आणि चारही माझे लेकरं समान आहे असेच बंगल्या चारही लेकराला.
हां. वा वा वा.
दोन्ही लेकीला बी दोन लेकालाही.
हां हां हां.
हां उजव्या हाता लेक्याचे बंगले पण कमी नाही याच्यापेक्षा.
हं, हां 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 हां.
हां चांगले आहे.
हां लेकी कुठं आता?
लेकी इथं आंबे आमच्या मंगळकाच्या वर लागून हा वडील वर लागून तो हा तिचा एक मॅनेजर विसरून जवळ हां.
अंबिका मंगल कार्यालय हां. कृष्णपुरीला? हां.
आणि धाकट्या लेकीचा भोमला तेवढीच लेक आहे भोमला.
हां.
तिचा एक मॅनेजर झालेला आहे. तो ले लय हुशार आहे ना.
हां नातू हां. हां हां हां.
लय हुशार आहे.
मग फार हुशार आहे
अच्छा
बोलायला अगदी बोलायला चिमणा आहे.
बोलायला बरं काय.
येशू माझा मित्र आहे ना मग जे पण केला तो मित्राला?
हं.
हा केला
हा केला घरी केला.
हां केला.
केला केला.
हं.
सांगितलं आम्ही त्याला.
हां.
खूप त्यांनी गाजवले बी सन्मान नोकरी बी झाली.
हां चांगले झाले.
हां कुणी आपल्या आल्या गेल्याचे त्यांची सेवाही करीत गेली कामं करत गेले.
हो का? आपल्या शेव आपल्यासमोर हो का रिटायर झाले एक झाला जावई झाले दोन्ही बी.
हो हो हां.
सगळे रिटायर झाले आता.
हां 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 हां. आणि त्यांना लेकरं काय आहेत?
शेवट.